श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झाली आहे आणि आज आहे अठ्ठावीस जुलै. श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार आलेला आहे. श्रावण हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र महिना असून यातील प्रत्येक सोमवार म्हणजे श्रावणी सोमवार हा भगवान शंकरांना सम समर्पित असा दिवस असतो. या दिवशी सर्वजण उपवास करून भगवान महादेवांची पूजा करत असतात आणि शिवामूठ अर्पण करत असतात. शिवामूठ ही परंपरा प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या धान्याची अर्पण केली जाते. जसे की पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या जव ही धान्य शिवलिंगावरती आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी, धनधान्याची पूर्ती करण्यासाठी आणि आध्यात्मिक शांती मिळवण्यासाठी अर्पण केली जाते. आज पहिल्या श्रावण सोमवारी महादेवांना शिवामूठ म्हणून तांदूळ अर्पण करायचे आहेत. यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा व्रत करून महादेवांची पूजा करण्यासाठी प्रसिद्ध असतो. तसेच काही प्रभावी उपाय आणि सेवा उपासना सुद्धा या दिवशी केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज पहिला श्रावण सोमवार संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे आणि त्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. साक्षात महादेव प्रसन्न होतील आणि फक्त एकाच दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, महादेव पूर्ण करतील आणि तुमच्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कधीच कमी पडणार नाही. घरावर कधीच वाईट संकट येणार नाही. सर्व शत्रूंचा नाश होईल. मुलांची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आता हा दिवा कसा लावायचा, दिव्याखाली कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये Om namah shivay लिहिला अजिबात विसरू नका, म्हणजे महादेवांची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. मी आज जो हा उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही प्रदोष काळापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. प्रदोष काळामध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम, कारण प्रदोष काळ जो आहे तर तो भगवान श महादेवांच्या पूजेसाठी सर्वोच्च काळ असा मानला जातो आणि उपायांसाठी खूप शुभ मानला जातो. म्हणून बरेच जण बघा आज श्रावण सोमवारी प्रदोष काळामध्येच भगवान महादेवांची पूजा करतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर अतिशय उत्तम राहील. आणि जर तुम्हाला प्रदोष काळामध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री साडेनऊ वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता, कारण तिन्ही सांजेची वेळ ही आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, म्हणून या वेळेत आपण हा उपाय केला तरीसुद्धा या उपायाचे आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण जेव्हा महादेवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्कीच लावत असतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे माध्यम मानले जाते. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही आज श्रावण सोमवारी जर केला तर तुमच्या घरातील सर्व गरिबी, दरिद्रता ही घरातून निघून जाईल आणि साक्षात महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना ह्या देखील पूर्ण होतील. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमची अडलेली कामे जी आहेत तर ती सुद्धा पूर्ण होतील आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आज तुम्ही जे व्रत करणार आहात तर त्या व्रताचे तुम्हाला पूर्ण फळ देखील प्राप्त होईल. या उपायांमुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि अडलेली कामे ही मार्गी लागतील. तर तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप, दीप, अगरबत्ती लावायचा आहे आणि नंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तो मी सांगणार आहे तर तो लावायचा आहे. कारण जेव्हा आपण देवी देवतांना प्रसन्न करतो आणि त्यानंतर काही उपाय जेव्हा आपण करतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता. अगदी तुम्ही कणकेचा दिवा घेतला, मातीचा घेतला, स्टीलचा, पितळेचा, जो कोणता दिवा तुमच्याकडे असेल तर तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. फक्त दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही चमटलेला, फुटलेला असा दिवा घेऊ नका, नाहीतर याचं फळ देखील आपल्याला तसंच मिळत असतं. हा दिवा तुम्ही घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात म्हणजे ही वात शिवशक्तीचे प्रतीक असते, म्हणून दुहेरी कापसाची वात एकत्र करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर मग तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर हा जो दिवा आहे तर तो आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. प्लेटमध्ये हा दिवा ठेवताना दिव्याखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे, ते म्हणजे तांदूळ. जर मूठभर अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे मूठभर अखंड तांदूळ तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवून त्यावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता तांदूळ का ठेवायचे आहे तर बघा, तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानलं जातं आणि त्यामुळे प्रत्येक धार्मिक विधीमध्ये, पूजेमध्ये तांदळाचा उपाय हा आवर्जून केला जातो. त्याचबरोबर बघा, आज श्रावण महिन्यातील सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती देखील तांदूळ असणार आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी विविध प्रकारची धान्य शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करत असतो. आज पहिला श्रावणी सोमवार तांदूळ म्हणून आपल्याला मूठभर तांदूळ हे अर्पण करायचे आहेत आणि ते प्लेटमध्ये ठेवून त्यावरती आपल्याला जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे बेलाचं झाड असेल तर त्या बेला वृक्षाच्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. त्या वृक्षाला एक लोटा जल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. बघा, साक्षात या बेलवृक्षामध्ये भगवान महादेव वास करत असतात. महादेवांची पूजा ही बेलपत्राशिवाय पूर्ण देखील होत नाही. त्यांना बेलपत्र हे अत्यंत प्रिय असते आणि म्हणूनच त्या वृक्षाला जल अर्पण करून तेथे हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि ह्या दिव्यामध्ये दोन अखंड फुलांच्या लवंगा देखील आपल्याला टाकायच्या आहेत. यानंतर या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना Om namah shivay किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आता बघा, बऱ्याच जणांच्या घराजवळ बेलाचं झाड नसतं, मग हा उपाय कसा करायचा? तर बघा, तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्यांच्या समोर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आणि तुम्ही घरामध्येच आज श्रावण सोमवारची पूजा केलेली असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता, तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित आहे तोपर्यंत तो जळून द्यायचा. त्यानंतर दिवा शांत झाला की दिव्याखालचे जे काही तांदूळ आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. दिव्यामध्ये काही साहित्य शिल्लक असेल तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. दिवा जोपर्यंत घरामध्ये जळत आहे तोपर्यंत घरामध्ये एक सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. कुठेही घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि महादेवांकडे तुमच्या घराच्या, मुलांच्या, पतीच्या कल्याणासाठी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनामध्ये जे काही शत्रू तुम्हाला त्रास देत आहे तर तो सर्व त्रास तुमचा दूर होईल. तुमच्या घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरावरती कधीच वाईट संकट येणार नाही. अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. अडलेली कामे पूर्ण होतील. दारिद्र्य संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.